हाय फ्रेंड्स, Avani Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहूया आतून मऊ लुसलुशीत अशी आणि वरून कुरकुरीत अशी मूग डाळीची भजी. ही भजी खूप छान होतात, मस्त होतात. ही पहा, पिवळी मूग डाळ घेतली एक वाटी, ती 5 तासासाठी भिजत ठेवली होती. ही पहा छानपैकी भिजली आहे. एक कांदा घेतला आहे बारीक चिरून, 2 चमचे रवा घेतला आहे एकदम बारीकवाला, मूठभर कोथिंबिरी, पाव चमचा हळद, 1 चमचा मीठ, 2 मिरच्या बारीक कट करून, 1 चमचे सुकी कोथिंबिरी, 1 चमचे जिरं आणि 1 चमचा किसलेलं आलं. हे पहा, भिजलेली आहे ना डाळ, त्याच्यातले 2 चमचे काढून ठेवायचे. हे पहा, 2 चमचे काढून ठेवले आहे. आता ती मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. हे पहा, ही भजी खूप छान होतात. आणि हे सुके मसाले, थोडंसं पाणी घालायचं, एकदम थोडंसं, जास्त घातलं तर पीठ आपलं पातळ होणार. हे पहा, एकदम बारीक करून घ्यायचं. हे पहा, मस्त बारीक झालं आहे. एकदम असं बारीक करायचं. हे पहा, हे पहा, एका भांड्यामध्ये आता आपण ओतून घेऊया. आपण जी डाळ वाटून घेतली आहे ना, ती एका भांड्यामध्ये ओतून घ्यायची. हे पहा, आणि एकदम डाळ ती आपल्या हाताने फेटायची. हे पहा, 3 किंवा 4 मिनिटासाठी फेटून घ्यायची. अशी फेटल्यामुळे ना भजी आपली आतून मऊ लुसलुशीत होतात. आणि ही डाळ आपण काढून ठेवली होती ना 2 चमचे, ती डाळ आणि कोथिंबिरी बारीक चिरलेली, कांदा मी एकच घेतला, एकदम बारीक चिरून घ्यायचा आणि रवा एकदम बारीकवाला रवा एकजीव करून घ्यायचं. हे पहा, मिक्स करून घ्यायचं. हे पहा, 15 मिनिटासाठी ठेवले होतं. हे पहा, मस्त झाले आहे. एकदम पातळ हे करायचं, असं पाहिजे पीठ. हे पहा, कढई आपली कडकडीत गरम झाली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पाहिजे अशी भजी घालायची, छोटी मोठी. हे पहा, आरामात घालायची आणि गॅस फास्ट करायचा, स्लो नाही करायचा. खूप छान होतात ही भजी. आता पाऊस पण पडत आहे, आमच्याकडे तर भरपूरच पडत आहे. हे पहा, आरामात सोडून घ्यायची. कलर पहा, मस्त आला आहे. हे पहा, वरून कुरकुरीत आणि आतून मऊ लुसलुशीत. ही पहा, आपली भजी तयार झाली आहे, मस्त आली आहे. आतून पहा, मऊ लुसलुशीत झाली आहे, मस्तच झाली आहे. तुम्ही पण नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सपोर्ट.